श्लोक एकशे ऐंशीवा. श्रीराम. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी. मनी कामना चेटके धात माता, जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता.
श्रीराम. समर्थ आपल्या कार्यानिमित्त सर्वत्र हिंडत असत. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी गुरूंचे प्रकार काय असतात याचा त्यांनी अभ्यास केला होता. आत्मज्ञान प्राप्तीसाठी आत्मज्ञानी असणाराच सद्गुरू पाहिजे, पण सध्याच्या काळामध्ये असंख्य गुरु आढळतात. पुन्हा एकदा समर्थांनी कोटी हा शब्द प्रकार या अर्थानं वापरलाय. असं असलं तरी खरे गुरु कोण हे समजत नाही आणि गुरूंच्या प्रकारांची संख्या सध्या वाढली आहे. यासाठी दासबोधामध्ये समर्थ म्हणतात, ऐसे गुरु अडक्याचे तीन, मिळाले तरी त्यजावे. मनुष्य मात्राला अध्यात्म प्रगतीसाठी खऱ्या गुरुची आवश्यकता असते. असे जागोजागी सापडणारे गुरु साधकाला काही मंत्र देतात, गंडा बांधायला देतात, पोथ्या पुराणं वाचायला सांगतात, ठराविक दिवशी ही उपासना करावी असंही सांगतात. पुढं ते तुम्ही उपासना करता की नाही याकडं लक्ष ठेवतात. आपल्या वासनांची पूर्तता, संकटांचा परिहार, रोगमुक्ती यासाठी असे गुरु मार्गदर्शन करतात. त्यांच्याजवळ उत्सव, महोत्सव, सण, सोहळे, पूजेचा थाटमाट, मठ, मंदिरं यांची भव्यता दिसून येते. लोकांना आकर्षित करण्याची कला त्यांना साधलेली असते. अमुक गोष्ट प्राप्त झाली म्हणून मला इतकी देणगी द्या, किंवा तुमची इच्छा पूर्ण झाली म्हणून मला काही देऊ नका पण देवासाठी काहीतरी द्या, अशी मागणी ते करतात. काही जणांना विलक्षण करामती करण्याची युक्ती ठाऊक असते. हेच गुरु समूहाची नजरबंदी, चेटूक करणं, करणी करणं, नागपंथी मंत्रप्रयोग करणं, वनस्पतींचे औषधी प्रयोग करून दाखवणं वगैरे चमत्कार करून दाखवतात. अशा चमत्कारांना लोक भुलतात आणि ते त्यांच्याकडे खेचले जातात. जसं समाजातले विविध व्यावसायिक म्हणजे डॉक्टर, वकील, सल्लागार हे आपली कामं करून देतात, त्या बदल्यात आपल्याकडून काही श्रममूल्य घेतात. तसंच हे गुरु सिद्धीच्या बळावर चमत्कार घडवतात. काही प्रमाणात लोकांना त्याचा फायदाही होतो आणि त्या बदल्यात हे लोक द्रव्याची मागणी करतात. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की हे गुरु अध्यात्माचं मार्गदर्शन करत नाहीत. असे गुरु दुसऱ्याला उपदेश करतात पण स्वतः मात्र मनाला येईल तसं वागतात. इंद्रिय शमनाचे धडे ते देत नाहीत. देव आणि भक्त यांचं ऐक्य घडवून आणत नाहीत. अशा गुरूंना समर्थ तो मुक्तिदाता नाही असं म्हणतात.
समर्थांच्या शिष्यामध्ये वेणाबाईंचं स्थान मोठं होतं हे आपल्याला माहीतच आहे. वेण्णाबाईंचं लग्न खूप लहान वयात झालं होतं आणि त्यांचे पती लग्नानंतर जेमतेम एका वर्षातच वारले. त्यानंतर वेण्णाबाईंनी थोडंसं शिक्षण घेतलं. अध्यात्माची आवड असल्यामुळं बरेच ग्रंथ त्यांनी वाचले. तेव्हा समर्थ मिरजेला आले होते. तेव्हा त्यांनी त्यांच्याकडून अनुग्रह घेतला. गुरूंचं दर्शन झालं होतं, पण त्यांचा सहवास मात्र लाभला नव्हता. त्या कोल्हापूरला असताना समर्थांची कीर्तनं कोल्हापूरच्या मंदिरामध्ये होत असत. वेण्णाबाईंना हा चांगला योगायोग वाटला आणि त्यांनी समर्थांना विनंती केली की मी बरीच पुस्तकं वाचली आहेत, त्या संदर्भात मला काही शंका आहेत, त्या आपण दूर कराल का? समर्थांनी त्यांना ताबडतोब होकार दिला. समर्थ नेहमीच उघड्या ओरीमध्ये किंवा दार नसणाऱ्या धर्मशाळेत वास्तव्य करत असत. त्या दिवशी दोघंही चर्चा करत बसलेले असताना रात्र संपून पहाट झाली तेव्हा खूप उशीर झालाय असं त्या बाईंना जाणवलं. त्या घरी गेल्या तेव्हा घरचे लोक आणि जवळपासचे लोक यांनी त्यांना घरात घ्यायला नकार दिला. समर्थ त्या ठिकाणी धावत आले. लोक म्हणाले, शुद्ध असेल तर मीराबाईसारखं विषप्राशन करून दाखव. वेण्णाबाईंना आपल्या गुरूंबद्दल प्रचंड आदर आणि श्रद्धा होती. त्या म्हणाल्या, मी शुद्ध तर आहेच आहे, या गोष्टीला त्या धर्मशाळेतली सगळी मंडळी साक्षीदार आहेत. असंही माझा जगून काहीही उपयोग नाही. मला विष आणून द्या, मी ते घ्यायला तयार आहे. आणि खरोखरच त्यांनी विषप्राशन केलं. थोड्या वेळात त्या काळ्या निळ्या पडल्या आणि बेशुद्ध झाल्या. समर्थांनी फक्त त्यांच्या डोक्यावर हात ठेवला तेव्हा काही न झाल्यासारखं त्या उठून बसल्या. जमलेली सगळी मंडळी खजील झाली. समर्थांची त्यांनी माफी मागितली आणि त्यांच्याकडून अनुग्रह घेतला. तिचे सासू सासरे समर्थांना म्हणाले, आता ही फक्त आमची लेक राहिलेली नाही, तर संपूर्ण समर्थ संप्रदायाची लेक आहे. तिला तुम्ही समर्थ कार्यासाठी घेऊन जा. त्यावर समर्थ म्हणाले, तीच काय, पण तुम्ही सर्वजण चाफळला जा. तिथं देशपांडे ताई आणि त्यांची दोन मुलं आहेतच. तुम्ही सगळेजण तिथं कुटुंबासारखे राहा. आणि खरोखरीच ते सगळेजण चाफळला आले. पुढं तर समर्थांनी मिरज इथं मठ स्थापन करून त्याचे मठाधिपती म्हणून वेण्णाबाईंना नेमलं. अशा प्रकारे जो अध्यात्म शिकवतो, या जीवनातून मुक्ती देतो, तो खरा गुरु समजावा असं समर्थ म्हणतात. समर्थांनी या वेण्णेकडून साधना करून घेतली आणि तिला रामदर्शन घडवून आणलं.
जय जय रघुवीर समर्थ.
गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी. मनी कामना चेटके धात माता, जरी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता. श्रीराम.